खालापूर तालुक्याची कन्या व कराटेपटू क्रीडा शिक्षिका कुमारी शीतल गायकवाड यांना कराटे आणि क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल दिल्ली येथे केंद्र शासनाचा स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. देशभरातून विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या 10 व्यक्तींमध्ये शीतल गायकवाड यांची निवड होऊन रायगड जिल्ह्याचा मान उंचावला आहे. दिल्लीतील कमानी ऑडिटोरियम येथे पार पडलेल्या भव्य सोहळ्यात केंद्रीय कायदामंत्री अर्जुन मेघवाल, ऊर्जा राज्यमंत्री श्रीपाद नाईक, उत्तर प्रदेशचे रोजगार मंत्री रघुराज सिंग, खासदार शंकर लालवाणी यांच्यासह अनेक मान्यवरांच्या हस्ते शीतल गायकवाड यांना पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. खोपोली येथे स्थापन केलेल्या कराटे स्पोर्ट्स असोसिएशनच्या त्या संस्थापक असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली संघटनेने आतापर्यंत 108 सुवर्णपदकांसह असंख्य रौप्य व कांस्य पदके जिंकली आहेत. मुलींसाठी स्वसंरक्षण प्रशिक्षणाचे अनेक उपक्रम त्यांनी यशस्वीरित्या राबवले असून स्वतःला संपूर्णपणे क्रीडा आणि सामाजिक कार्यासाठी वाहून घेतले आहे. या सन्मानासाठी केंद्रीय मंत्री रामदास आठवले आणि खासदार श्रीकांत शिंदे यांनी शासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. शीतल गायकवाड यांच्या या कामगिरीबद्दल रायगड जिल्ह्यातील मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते आणि क्रीडाप्रेमींनी त्यांचे कौतुक करून अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. जनोदयकरिता मनोज कळमकर, खालापूर.